श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक बावीस मार्च. आजचे बोधवचन: देवावर सर्व सोपवून निश्चिंत होणे हेच अनुसंधान समजावे. श्रीराम. तुकाराम महाराजांचा मोठा अर्थगर्भ असा एक रूपकात्मक अभंग आहे. साधकाला मार्गदर्शक अशी ती एक लघुकथा आहे. कमीत कमी पात्रांच्या साहाय्याने कमीत कमी कालावधीत मोठा आशय सांगणारी अशी ती रूपकात्मक लघुकथा आहे. ती अशी: एका डेरेदार वृक्षावर चिमणा चिमणीचा संसार. एक काट्या कुटक्यांचे घरटे, त्यात मऊमऊ कापूस अंथरलेला. घरट्यात पंख नीट न फुटलेली दोन तीन पिलं. चिमणा चिमणी जीवाचं रान करून अन्नाचे कण गोळा करून चोचीने पिलांना भरवतात. पिलांचा चिवचिवाट सुरू होतो. सकाळची वेळ, थंड स्वच्छ वातावरण, घरट्यात आनंद, बाहेर आनंद. त्या सुखी आणि आनंदी जीवाचा चिवचिवाट म्हणजे परमानंदाच्या गाभाऱ्यातील जणू नामघोष, परमेश्वराला दिलेली कृतज्ञतेची पावती. तेवढ्यात तिथे एक व्याध येतो. त्याच्या हातात एक बहिरी ससाणा आणि दुसऱ्या हातात तीरकमठा असतो. बहिरी ससाण्याला तो व्याध सोडतो. तो हिंस्त्र पक्षी वृक्षाभोवती फेऱ्या मारीत असतो. खाली जमिनीवर तो व्याध तीरकमठा सज्ज करून शिकारीच्या तयारीत असतो. डोक्यावर मृत्यू, खाली मृत्यू. चिमण कुटुंब काळाच्या उंबरठ्यावर उभं असतं. चिमणा चिमणी आर्ततेनं देवाचा धावा करतात. खाली गवतावर एक विषारी सर्प येतो. व्याधाला डंख करतो. व्याधाचा नेम चुकतो. त्याचा बाण ससाण्याला लागतो. दोघे मरतात.
देवावर सर्व भार सोपवल्यानं चिमण्यांच्या संसाराला देव सर संरक्षण देतो. देवाच्या अनुसंधानात चिमणा चिमणीचा प्रपंच नामाच्या मंजूळ किलबिलीने सुरू होतो. अनुसंधानात प्रपंच सुखाचा होतो. हा या अभंगाचा आशय. अनुसंधानाला प्रपंचाचा अडसर येतो असं नाही. जीवाच्या उद्धारासाठी प्रपंच आणि परमार्थ दोन्ही हवेत. प्रपंच हा देहाचा आहे, परमार्थ हा मनाचा आहे. प्रपंच हा बाहेरील कुंपणाप्रमाणे आहे, तर परमार्थ हा शेताप्रमाणे आहे. शेतीची मशागत करून पीक घेता येतं, त्याच्या रक्षणासाठी कुंपण असते. मनाची मशागत रामनामाने करायची. कुविचार, कुवासना, विकार यांचं तण उपटून मनोभूमी निर्मळ करायची आणि रामनामाच्या अनुसंधानानेच परमार्थाचे पीक काढायचे. ज्याच्या सेवनानं जीवाचं रूपांतर शिवात होईल. प्रपंच कुंपणासारखाच मर्यादित हवा, अन्यथा कुंपणच शेत खाऊन टाकेल. प्रपंच हा कर्तव्याचा आहे, परमार्थ हा आत्मोद्धाराचा आहे. प्रपंच हा परमार्थाचा पाया आहे. पाया म्हणजे इमारत नाही, पण पायाशिवाय इमारतही नाही. आपला प्रपंच हा देवाच्या महाप्रपंचाचा एक भाग आहे. ऊर्ध्वमूल आणि अधशाखा असलेल्या अश्वत्थ वृक्षाचं गळून पडणारं एक नगण्य पान, एका महान यंत्राचा एक बारीक स्क्रू म्हणजे माझा देह. माझ्या वाट्याला या जन्मी आलेलं कर्म मी आनंदानं करणं हीच देवपूजा आहे. ज्या सूक्ष्म जगनियंत्याची पूजा मी स्वकर्माने करतो त्याचं ज्ञान व्हावं हे माझं ध्येय हवं. त्याच्या अनुसंधानात क्षुल्लक सफाईचं काम केलं तरी त्या पूजेनं मला त्याचं ज्ञान होईल. पण देवाच्या अनुसंधानाशिवाय त्याची षोडशोपचार पूजाही देवाला पावणार नाही. मनात देव असेल तर प्रपंचातही एकांताचा अनुभव येईल. पण मनात प्रपंच असेल तर अरण्यातही तो सुटणार नाही. प्रपंचाचा भार देवावर सोपवून निश्चिंत होणे हे अनुसंधान समजावे. तुकारामांच्या वरील अभंगाचा हाच अर्थ आहे. देवाच्या अनुसंधानात प्रपंच आणि परमार्थ दोन्ही साधेल.
भगवान श्रीकृष्णांचं गीतावचन आहे. यत करोषि यद अश्नासी यद जुहोषि ददासी यत यत तपस्यसि कौंतेय तत् कुरुष्व मदर्पणम. प्रपंचातील प्रत्येक लहान मोठे कर्म कृष्णार्पण बुद्धीने करणे हेच अनुसंधान होय. Work is worship. वाट्याला आलेलं कर्म त्याच्या इच्छेने येते, ते त्याच्याच स्मरणाने करणे, यामुळे आपले मन निश्चिंत होते. संचार हा पदयो प्रदक्षिण विधी स्तोत्रामी सर्वा गिरो अशी स्थिती होते. थोडक्यात, ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरू पाय दोन्ही. देवावर भार टाकून निश्चिंत होणे हेच अनुसंधान समजावे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.